जरांगे पाटलाचं धाराशिवमध्ये आगमन झालेलं आहे. मित्रांनो, लाखोच्या संख्येने मराठा बांधव जे आहे धाराशिवमध्ये आपल्याला दिसत आहेत. 8 लाखापेक्षाही जास्त मराठे आता या क्षणाला धाराशिवमध्ये आहेत. भगवा वादळ कशाला म्हणतात, जर तुम्हाला बघायचं असेल तर आता या क्षणाला धाराशिवमध्ये बघा. सुनामी आलाय, सुनामी मराठ्यांचा जरांगे पाटलांसोबत धाराशिवमध्ये. तुम्ही पाहू शकता मित्रांनो, लाखो मराठे, उभा राहायला जागा नाही. हा जोश, हा उत्साह तुम्हाला या ठिकाणी मराठा बांधवांमधला बघायला मिळत आहे मित्रांनो. लाखोच्या संख्येने मराठे, जबरदस्त. जिथपर्यंत नजर जाईल तिथपर्यंत मराठे, फक्त नजर. डोळ्याचे पारणं फिटणं कशाला म्हणतात? मराठ्यांनी इथे येऊन पाहावं, बाकीच्यांनी इथे येऊन पाहावं. डोळ्याचं पारणं फिटलं एवढे मराठे बघून.
आदेश द्या, आदेश द्या, पाटील तुम्ही आदेश द्या.
मित्रांनो, हे वादळ सध्या आलेलं आहे धाराशिवमध्ये. जरांगे पाटलांचं आता आगमन झालं आहे धाराशिवमध्ये आणि 7 ते 8 लाखापेक्षा जास्त मराठे आता या क्षणाला धाराशिवमध्ये आहेत. भगवं वादळ कशाला म्हणतात हे जर बघायचं असेल तर आता धाराशिव म्हणून बघा की भगवं वादळ काय असतं आणि मराठ्यांचा सुनामी येणं म्हणजे काय असतं ते आता धाराशिवमध्ये बघावं. जरांगे पाटलांसोबत सुनामी आला मराठ्यांचा धाराशिवमध्ये. Record break rally, record break rally आतापर्यंतची ती झालेली आहे धाराशिवमध्ये. खरंच बघण्यासारखं. मित्रांनो, तुम्ही बघू शकता संख्या, उभा राहायला जागा नाहीये धाराशिव में. आता उभा राहायला जागा नाही, उभा राहायला. आणि आता हे वादळ थांबणार नाही. मराठ्यांना आरक्षण भेटल्याशिवाय मराठा आता शांत बसणार नाही. मराठ्यांना पेटवणं सोपं आहे, पण पेटलेले मराठे शांत करणं कोणाच्याच हातात नाही. आता आरक्षण भेटल्याशिवाय आमचा मराठा बांधव शांत होणार नाही.
दोघ जण बाहेर काढते. दोघ जण पोलीस
13 तारखेचा अल्टिमेटम आपण सरकारला दिलेला आहे. त्याआधी आरक्षण आमच्या 9 मागण्या पूर्ण झाल्याच पाहिजे.
मित्रांनो, हात मोडलाय, माझ्या भावाचा हात मोडलाय, तरीही माझा भाऊ या रॅलीमध्ये सामील होतोय. काळाची गरज आहे ही. पाटील पाटील आहेत आपल्यासोबत आणि जोपर्यंत जरांगे पाटील मराठ्यांचे नेतृत्व आहेत, मराठ्यांना भ्यायचं कारण नाही. आरक्षण घेतल्याशिवाय आपण शांत बसणार नाही. आलं.